संगती कुणी बोलती, जीव जन्माचा संगती कुणी बोलती, तुम्ही नका हो टाकून जाऊ मला ग प्राणपती. तुम्ही बाळपणाचे पोरपणाचे गडी, तुम्हा वाचून मला करमेना व हाल घडी, तुम्हा वाचून मजला क्रमेना हाल घडी. देह देवाचा तू तू आता संगती, तुम्हा वाचून मजला क्रमेना हाल घडी. जेव्हा कुणी बोलली ग त्रिलोकी बेमान, कसा एकाएकी चालला टाकून. तुम्ही गेल्या व्रती नाव ठेवती जन, कोणी राहू याच नाही एका क्षण. काय करायचं रे अवघ गणगोत्र असून, काय करायचं रे सगळे मायबाप असून. तुम्हा वाचून मजला दिसत नाही कोण, नाही आशा पुरवली फार फार विनवती. आधात्री गळा का मला हात जोडती, जीव जन्माचा संगती कुणी ग बोलती. तुम्ही नका व टाकून जाऊ मला ग प्राणपती. सोडा श्याममते नको लागू जुरणी, जायाच्या शेवटी जाईल निदानी. तुझा माझा जवर होत गय दाना पाणी, तुझा माझा जवर होत गय अन्न पाणी. आजवर सखेम्या मिळून केली ग जिनगाणी, आजवर सखेम्या मिळून केली ग जिनगाणी. येड तुला लागल मला नाही ग लागल, नको करून घेऊ ग सखे जीवाचे ग हाल. मी राहीन पण मला राहू कोण देईल, या भगवंताचा शब्द कोण मोडन. असे बोलत चालत आत्मराज गेले, असे बोलत चालता आत्मराज गेले. गेले दरवाजा बाहेर राम राम केले, गेले देवादारी होती झाडा झडती, गेले यम्मा घरी हो होती झाडा झडती. रामदास म्हणे कुडीची तयारी होती, वासुदेव बोले कुडीची तयारी ग होती. जीव जन्माचा संगती कुडी ग बोलती, देह आत्म्याचा संगती कुडी ग बोलती. तुम्ही नका ग टाकून जाऊ मला ग प्राणपती. हरी हरी.